विधिमंडळाचे अधिवेशन, आरोपांचे सेशन. शिंदे आणि ठाकरेंमध्ये अधिवेशनाआधीच शब्दबाण. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मविआची खलबत, शिवबाठाची बुधवारी रणनीती आखण्यासाठी बैठक. भाजपाला नकोय मंत्रिमंडळाचा विस्तार, शिवसेना राष्ट्रवादी विस्तारासाठी आग्रही. राहुल वारीत, काँग्रेस विधानसभेच्या तयारीत. राहुल गांधी 13 जुलैला आषाढी वारीत सहभागी होण्याची शक्यता. ओम बिर्ला सलग दुसऱ्यांदा लोकसभेच्या सभापतीपदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींकडून अभिनंदन. विरोधकांना बोलू द्या, प्रश्न मांडू द्या, राहुल गांधी यांची ओम बिर्लांकडे मागणी. खरी राष्ट्रवादी कुणाची संसदेत जुंपली, खासदार सुनील तटकरेंचा संसदेत दावा. अनधिकृत पब बारवर दुसऱ्या दिवशीही हातोडा, पुण्यात ड्रग्ज सापडल्यानंतर पालिका सक्रिय.